नमस्कार, मी इम्तियाज मुजावर, VM news मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकाची रणधुमाळी अगदी ऐन रंगात आलेली आहे आणि याच धर्तीवर सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्या कानाकोपऱ्यापर्यंत प्रत्येक पक्षाचा उमेदवार आपापली बाजू मांडण्यासाठी अगदी जोर धरू लागलेला आहे. आणि याच धर्तीवर निवडणुकीचं वारं जसं शहरामध्ये सुरू आहे, त्या निवडणुकीचे जे वारं आहे तसं ग्रामीण पातळीवर कुठेही आता ते निवडणुकीचं वारं त्या पद्धतीने दिसून येत नसल्याचं चित्र सध्या तालुक्यामध्ये आहे आणि गावागावात असाच प्रकार आहे. आणि याच धर्तीवर आपण बातचीत करणार आहोत की पूर्वीच्या निवडणुका कशा होत्या आणि आत्ताच्या निवडणुका ह्या कशा आहेत आणि नेमक्या जुन्या निवडणुकीच्या अनुषंगानं जुनी जी माणसं आहेत ती जी निवडणुकीचा ट्रेंड कसा होता, आत्ताचा ट्रेंड कसा आहे, याच्यावर एक दिलखुलास बातचीत करणार आहोत. आपण STच्या थांब्यावर छोट्याशा आहोत आणि STच्या थांब्यावर निवांत गप्पा मारायला आपण मतदारांशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपलं स्वागत आहे VM news मराठीमध्ये. तुमचं नाव सांगा आधी पहिले.
धर्माजी नारायण चव्हाण.
अच्छा, बरं. कसं सुरुवातीचा जो निवडणुकीचा काळ असायचा की तुम्ही सुरुवातीला म्हणजे तुम्ही आता वय तुमचं किती आहे?
68.
68 वय, म्हणजे 40 वर्षापूर्वी तुम्ही पहिलं मतदान केलं, त्यावेळी निवडणुका कसा असायचा?
त्यावेळी निवडणुकीची धावपळ असायची, मतदाराला भेटायला लोक यायचे, पुढारी यायचे.
मग त्यावेळी जो धामधूम म्हणजे नेमकी कशी असायची, धामधूम कशी असायची, धामधूम कशी असायची, काय नेमकं काय काय त्यावेळी चालायचं?
त्यावेळी प्रचारसभा घरोघरी येऊन करत होते, बॅनर लागत होते, पोस्टर लागत होते.
बरं, म्हणजे त्यावेळी ढोल ताशा बॅनर वगैरे असा असा बरंच आहे.
हां,
कुठला काळ आठवतो तुम्हाला, कुठला म्हणजे कुठल्या नेत्याचा काळ आठवतो असा की जो त्यावेळीची निवडणुकाचा कुठला नेता आठवतो तुम्हाला त्यावेळीचा 40 वर्षापूर्वीचा?
प्रमिलाताई चव्हाण,
प्रमिलाताई चव्हाण. आणखीन कोण कोण नेते आठवतात तुम्हाला त्या नेत्यांचे?
यशवंतराव चव्हाण,
बरं, आणखीन
लालसिंगराव शिंदे, भिलारे गुरुजी.
भिलारे गुरुजी. म्हणजे त्यावेळी नेमकं कसं वाटायचं तुम्हाला की
त्यावरून वातावरण निवडणुकीचं घराघरात येऊन लोक प्रचार करायचे, प्रत्येक मतदाराला भेटायचे.
आता तो ट्रेंड तसा राहिलाय का?
आता ट्रेंड राहिलेलं नाही.
मग नेमका काय ट्रेंड आहे लोकांचा?
आता एक ठराविक लोकाला येऊन भेटतात आणि ते ठराविक लोक गावामध्ये प्रचार करतात.
त्याच्यापेक्षा पलीकडे आता निवडणुकीच्या रंगात कुठे तुम्हाला हे निवडणूक आहे असं वाटतंय?
नाही, वाटतच नाही.
नाही नाही, वाटत नाही.
पूर्वी काय आठवतं तुम्हाला, कशा पद्धतीने निवडणूक होत्या?
पूर्वी सगळे माणसं पुढारी यायचे, भेटायचे, प्रत्येक मतदाराला सांगायचे बाबा असं नाही असं आहे, आमचं तुमची कामं होतील, अमकं होईल तमकं होईल, हे आश्वासनं द्यायची गाव पातळीवर.
आश्वासनं द्यायची गाव पातळीवर बैठका घेऊन.
पण ते आश्वासनं पूर्ण व्हायचे का त्यावेळी?
नाही ना,
नाही ना, असंच नाही,
त्यावेळी सुद्धा आश्वासन पूर्ण व्हायचे,
त्यावेळी सुद्धा तसंच व्हायचं, असं आहे तसंच चाललंय,
म्हणजे कुठलाही बदल नाही आला.
नाही काय
म्हणजे गाव पातळीवर कुठेही बदल झालेला नाही.
बदल नाही, बदल नाही.
नाही नाही,
म्हणजे जो
आता थोडासा बदल कसा झालाय, गावाच्या तोंड तोंड फक्त डांबरीकरण केलं आणि त्यानंतर तोंडाचे झाली की संपलं, मधलं
हा
मधले मधलं टप्प तसेच राहतात
तसेच आहेत, मधले टप्पे तसेच आहेत.
गावात शिरणारे रस्ते फक्त दुरुस्त केलेत.
हा, दुरुस्त केले
म्हणजे ही परिस्थिती सगळीकडे
सगळीकडं, कुठल्याही गावात तेच आहे.
सगळीकडे सगळीकडे.
रानगीगर असू द्या, करंडी असू द्या, बामणोली असू द्या, कुडाळ असू द्या, होमगाव असू द्या,
बरं. एकंदरीतच म्हणजे हा जो लोकसभेचा आता जो ट्रेंड चाललाय, जो हायटेक प्रचार चाललाय शहरामध्ये, सगळीकडे मुंबई, पुणे या सगळ्या ठिकाणी हायटेक प्रचार चाललाय, तसा प्रचार ग्रामीण भागात
शहरामध्ये भरपूर चालला. ग्रामीण भागात चाललाच नाही
तसं ग्रामीण भागात नाही.
मोठमोठ्या सभा वगैरे
अजिबात, काही नाही, काय नाही,
नाही नाही नाही, काय नाही,
एक जण बोला.
कोण कोण फिरकतच नाही इकडे.
एकंदरीत नाही असं तर बोलत आहे.
कोण येतच नाहीत.
नेते मंडळी येतात, ठराविक पुढाऱ्यांच्या घरी जातात, तिथं बसतात, कोपरा सभा घेतले, 10 लोक गोळा करतात, तिथं बसतात, तिथं चर्चा करतात, निघून जातात.
ठराविक पुढाऱ्यांचे भेटते.
पूर्वीचा जो प्रचार होता, मी लहान होतो, मी ऐकले नागनाथ नाईक, आपल्या अण्णा नायकवडी, त्यावेळेस ते असायचे.
हा, नागनाथांना नाही
मी शाळेमध्ये होतो, त्यांचं ते सिंह होता, ट्रकमध्ये घेऊन यायचे.
सिंह आणला होता.
तो प्रचार, त्या काळचा जो प्रचार होता ते एक दगदग असायची, एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक दगदग असायची, एक भावना उत्तेजित केली जायची, कचेऱ्या असायच्या, लाऊडस्पीकर असायचे.
हा हा,
आजकाल ते काय राहिलंच नाही. कुठेतरी एखादी गाडी दिसते, जाते येते. आजकाल आपले जे कोण उमेदवार असतील ते प्रत्येक गावामध्ये पोहोचत सुद्धा नाहीये. मग त्यांना एखाद्या गावाचं वाडीचं नाव सांगितलं त्यांना आठवणार नाही की ह्या वाडीमध्ये आपण केव्हा गेलो होतो. आजकालचे असे उमेदवार आहेत.
म्हणजे नक्की आता ह्या सगळ्या निवडणुकीचा जे धामधूम चाललेली आहे, सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या अनुषंगानं सगळ्या प्रचार यंत्रणा चालली. सध्या गेली अनेक वर्ष, 60 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, त्याच्यानंतर मग 60-65 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, त्याच्यानंतर अचानक मोदींच्या माध्यमातून 5 वर्षात बदल झाला आणि मोदी सरकार सत्तेवर आले. 5 वर्ष मोदींनी सत्ता भोगली, 65 वर्ष काँग्रेसने सत्ता भोगली. नेमकं याच्यामध्ये जो आरोप प्रत्यारोपाचा जो हा विषय चाललेला आहे देश पातळीवर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर, नेमका ह्याचा परिणाम ग्रामीण पातळीवर कुठे झालाय का, असं काय वाटतं तुम्हाला? म्हणजे
नाही नाही, काय नाही झाला, काय नाही झालं.
काही नाही, काही नाही.
आता हे मोदी सरकारनं सगळं अमकं माफ केलं, तमकं माफ केलं, काहीच दिलं नाही.
ह्या निव्वळ निव्वळ घोषणा, निव्वळ घोषणा.
नुसते ह्या घोषणा पेपर लाव,
बर, म्हणजे तुम्हाला असं कुठं वाटतं का की खरंच भाजपनं विकास केलाय का, असं वाटतंय तुम्हाला?
निव्वळ घोषणा आहे, अजिबात नाही.
अजिबात नाही केलं.
तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही एक नोकर वर्ग आहात, 40-40 वर्ष नोकरी केली आहे.
भाजपची धोरणं चांगली आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही.
अंमलबजावणी नाही.
म्हणजे महत्वाचा मुद्दा आहे हा, सगळ्यात अत्यंत खूप महत्वाचा मुद्दा बोला की त्यांच्या योजना चांगल्या आहेत, मात्र कुठेही अंमलबजावणी गेल्या
ज्या योजना आता ते आणतायत.
नाही,
5 वर्षामध्ये केलेली दिसत नाही.
केली नाही.
बोला बोला.
त्यांचं फक्त काय पोस्टरबाजी, पेपरबाजी, मीडिया, सोशल मीडियाला घेऊन तरुण वर्ग आकर्षित करायचं, कुठंतरी दिशाभूल करायची, आम्ही हे करणार आहे, आम्ही ते करणार आहे. आणि हे करत असताना तरुण वर्ग आपल्या पाठीमागे खेचायचा, मतदानापुरतं मतदान घ्यायचं, मतदान झाले की ते आश्वासनं तिथंच. आज मोदी सरकारनं मोदींकडे एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, आपल्याकडे सुद्धा आहे, जागतिक सुद्धा आहे. पण मोदी सरकारनं काय केलं, जे आश्वासनं 5 वर्षापूर्वी दिली त्यातलं कुठलं आश्वासन पूर्ण केलं? आज कुठलंही आश्वासन पूर्ण केलं? आज जे मोदी साहेब जे येऊन भाषण करतायत त्यांची आजची भाषणं बघा आणि तीच त्यांची 5 वर्षापूर्वीची भाषणं बघा. ते भाषण काढा, त्यातलं एखादं वाक्य बघा आणि आजचं एखादं वाक्य बघा, दोन्हीमध्ये किती तारतम्य आहे? काहीच नाही. त्यावेळची घोषणा आम्ही हे करू, आम्ही ते करू, आज ते म्हणतात आम्ही असं करू शकत नाही, आम्ही असं म्हणलोच नव्हतो, असं होत नाही ना. आज त्यांनी नोटाबंदी केली,
आणि झालं सुद्धा नाही, झालं सुद्धा नाही काय.
सर्वसामान्य माणसांना त्यांनी लाईनमध्ये उभं केलं, नोटाबंदी केलं, काळा पैसा बाहेर काढू म्हणले. त्यांचे ते महिन्याभरातले जर स्टेटमेंट तुम्ही पाहिले तर पहिल्या दिवशीचं स्टेटमेंट होतं की आम्ही काळा पैसा बाहेर काढणार. 8 दिवसांना त्यांचं स्टेटमेंट आलं की हे काळा पैसा कुठं बाहेर येत नाहीये, तो काळाचा व्हाईटच होत चाललाय. की त्यांनी स्टेटमेंट बदललं, त्यांनी सांगितलं की नाही आम्हाला कॅशलेस व्यवहार करायचे, कॅशलेस व्यवहार आम्हाला करायचे, त्या दृष्टीने आम्ही पावलं उचलतो.
बर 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 बर
अशा पद्धतीनं त्यांच्या योजना जशा फसत गेल्या तसे त्यांनी त्यांची वाक्य बदलत गेले, लोकांची दिशाभूल करत गेले.
बर बर.
त्यांनी फक्त नोकरदार वर्ग, सिटीतला वर्ग ह्यांचा कसा फायदा होईल किंवा ह्यांना कसं आपल्याकडे आकर्षित करता येईल हे पाहिलं. शेतकरी वर्गात जर तुम्ही सर्वसामान्य जनतेत खेडेगावात एखाद्या गेला तर शेतकरी वर्गाला त्यांचा फायदा आज किती झाला? त्यांनी बाजारभाव आम्ही शेतकऱ्याला हमीभाव देऊ सांगितलं, कुठल्या शेतीला 5 वर्षामध्ये आज हमीभाव मिळाला? त्यांनीच उत्तर द्यावं. कुठल्या की आज तुम्ही हमीभाव दिलाय आणि हा हमीभाव त्या एखाद्या धान्याला, एखाद्या शेतमालाला मिळतोय. माझ्यापेक्षा हे सगळे बुजुर्ग हे सांगतील की कुठल्या क्षेत्रात.
आता आपण हा खूप सुंदर असा मुद्दा आहे. तुम्ही सगळे शेतकरी आहात आणि गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी शेती करतात, म्हणजे कोण 20 वर्ष करते, कोण 40 वर्ष करते, कोण आता तुम्ही तर म्हणजे बऱ्याच वर्ष झाले तुम्ही शेतकरी. एक शेतकरी म्हणून तुम्हाला असं वाटतंय का की खऱ्या अर्थानं म्हणजे कोणत्याच म्हणजे आता भाजपचे 5 वर्षाचे सरकार, याच्या आधी 65 वर्ष काँग्रेसचे सरकार, पण त्या सत्तेतल्या लोकांनी सुद्धा शेतकऱ्यांचं भलं केलंय का असं वाटतंय का?
अजिबात नाही.
नाही नाही नाही
कुठल्या सरकारनं भलं
कुठल्या
नाही,
केलंय असं तुम्हाला वाटतं?
सरकारनं भलं केलेलं नाही शेतकऱ्याचं.
कुठल्या
शेतकऱ्यासाठी काहीच केलेलं नाही.
हे फक्त मतदानापुरतं आश्वासन देतात.
शेतकरी वंचितच आहे विकासापासून.
कुठला बी हे असू दे.
विकासापासून शेतकरी वंचितच आहे पूर्ण.
म्हणजे भारत स्वतंत्र झाला 70 वर्ष झाली, या 70 वर्षामध्ये शेतकऱ्यांचा विकास झालेलाच नाही असं वाटतं.
नाही.
नेमकं काय व्हायला पाहिजे होतं शेतकऱ्यांचं? काय एक शेतकरी म्हणून काय वाटतं, काय वाटतं?
शेतकऱ्यांचा हा जो हमी भाव आहे तो कधी मिळालाच नाही.
आणि
कधीच नाही.
तो मिळाला पाहिजे.
खतांचे दर जेवढे पाहिजे तेवढे डोंगरा एवढे झालेत खतांचे दर. आणि आपलं धान्यांचे दर तसेच आहेत, जे आहेत तेच, काही नाही. शेतीमालाला कुठलाही व्हॅल्यू नाही.
शेतीमालाचे दर इकडं आम्ही वाढवतो सांगतायत, इकडे शेतीमालामध्ये फरक करतायत की लगेच त्याचा फरक भरून काढण्यासाठी 200-300 रुपयाने खताची किंमत डायरेक्ट वाढवली जाते.
आता कांदाच बघा ना, कांद्याचंच बघा ना.
कांदा 100 रुपये 10 किलो चाललाय.
मग आता सध्या शेतकऱ्याच्या घरात काय परिस्थिती आहे? शेतकरी एक सर्वसामान्य शेतकरी तुम्ही आहात, मग तुम्हाला असं वाटतं का की मला जे आवडेल ती वस्तू एखादी एक सफरचंदाचे दर आता 200 225 रुपये किलो आहे,
हा,
हो,
पण असं वाटतंय का की आता ते 4 किलो सफरचंद घरात आणू शकतो का सर्वसामान्य शेतकरी?
किलोभर पावशेर आजारी पडलं तर मिळणार तर अशी अवस्था आहे सध्या.
नाही ना, आजारी पडलं तर मिळाला कुणाला सफरचंद ते 4 किलो 5 किलो आणायचा आहे का तो माणूस?
ते तितका पैसा शिल्लकच राहत नाही की शेतकरी काय करणार असं होतंय.
म्हणजे शेतकरी जो मनात येईल ती वस्तू खायची वस्तू तो आणू शकत नाही,
खाऊ शकत नाही.
खाऊ शकत नाही.
आणू शकत नाही.
नाही,
कारण की शेतीला
हमी भाव नाही.
भाव नाही.
म्हणजे भाजप सरकार तर सत्तेवर आत्ता आले, पण काँग्रेस सरकारनं सुद्धा त्यावेळी शेतीचा हमीभाव,
काय नाही केलेलंच नाही.
केलाच नाही, हमी भाव केलाच नाही तिने बी.
मग खऱ्या अर्थानं आता लोकांच्या काय भावना आहेत की नेमकं शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत की त्यालाच मतदान करावं, असं असं काय अपेक्षा आहेत येणाऱ्या सरकारच्या बाबतीत?
येणाऱ्या शेतकऱ्यांना हमी भाव द्यावा पूर्ण असणाऱ्या शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा असतील ते जाणून घ्याव्यात.
खतांच्या किमतीमध्ये
खतांच्या किमतीमध्ये थोड्याशा
कमी कराव्यात.
कमी कमी कराव्यात, शेतकऱ्याला परवडायला अशा रूपामध्ये त्या ठेवाव्यात.
कमी करण्याचा प्रश्न करावा त्यांनी, ठेवाव्यात.
एकंदरीत आता चला ठीक आहे, आपण देश पातळीवरील चर्चा केली, राज्य पातळीवरील चर्चा केली, आता आपण सातारा जिल्ह्यातल्या विकासांवर आपण चर्चा करणार आहोत.
या
सातारा जिल्ह्यामध्ये सध्या राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे आणि अनेक पक्ष साताऱ्यामध्ये आता सध्या दावा करतायत.
शिवसेना हे
एकंदरीतच राष्ट्रवादी हा सातारा जिल्ह्याचा बालेकिल्ला आहे, म्हणजे बालेकिल्ला राष्ट्रवादीचा आहे.
हा.
काय वाटतंय की नेमकं मतदार म्हणून किंवा एक सर्वसामान्य सगळ्या सहकारी संस्था त्यांच्या आहेत, कारखानदारी राष्ट्रवादीकडे आहे, सगळ्या पंचायत समिती जिल्हा परिषद राष्ट्रवादीकडे आहेत. एकंदरीतच मतदारांचा सर्वसामान्यांचा कल काय वाटतो की नेमकं बदल झाला पाहिजे का आहे असंच राहिलं पाहिजे, काय वाटतं?
नाही, कसं आहे, स्थानिक पातळीवर सध्या लोक मतदार विचार काय करतात की स्थानिक पातळीवर, हे देश पातळीवरचा विचार डोक्याच्या बाहेर आहे, परंतु स्थानिक पातळीवर आज आपला विकास कोण करतो, बाबा राष्ट्रवादी करते का काँग्रेस करते का जनता पक्ष करते,
हा हा
याचा विचार करूनच मतदान केलं पाहिजे.
त्याचा विचार करूनच मतदान करते. स्थानिक पातळीवरचं मतदान हे स्थानिक पातळीप्रमाणेच होतं, होणार आहे.
आता मी एक तुमच्या मुद्द्याला हे करतो की सध्या देशामध्ये मोदींचा चेहरा दाखवला जातो आणि एकीकडे राहुल गांधींचा चेहरा दाखवला जातो.
हा दाखवलं जातं, बरोबर आहे.
मग आता सध्या पॉवरफुल केंद्रात भाजप आहे, राष्ट्रवादीचे कुठेतरी राष्ट्रवादीचे 6 का 4 खासदार आहेत सध्या.
आहे खासदार आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये तुमचा काय विचार आहे? मग देशाकडे पाहताना, खासदारकीकडे पाहताना देशाकडे बघितलं जातं,
का आता हो बघितलं,
आमदारकीकडे बघितलं जात असताना राज्याकडे बघितलं जातं.
बरोबर.
आता ही वस्तुस्थिती आहे देशाची. नरेंद्र पाटील आहेत, राष्ट्रवादीचा उमेदवार उदयनराजे आहेत. पण एकीकडे देश पातळीचा विचार करत असताना नेमकं मतदार आता सध्या काय म्हणताय?
आता कसं आहे, नरेंद्र पाटलांच्या पेक्षा उदयनराजेंचं पारडं जड आहे.
हा,
पश्चिम महाराष्ट्रात.
कसं आहे तर आज तारखेला त्यांना विकासाला संधी मिळाली भरपूर विकास करण्याला, कारण ही आता दुसरी तिसरी वेळ त्यांची खासदार होण्याची, त्याच्यामुळं त्यांना विकास करण्याला संधी मिळाली.
बर,
जागोजाग काही ना काहीतरी का होईना पण पूर्ण फुलाची पाकळी त्यांनी विकास केलेला आहे आणि इथून पुढे ते जबाबदारीनं काम करतील असा एक अंदाज आहे लोकांचा.
आणि ते करणार आणि इथून पुढे बी करणार.
आता हे नरेंद्र पाटील हे नवीन चेहरा आहे, त्यांनी शहर पातळीवर काम केलेलं आहे लोकांचं, परंतु ग्रामीण पातळीवर त्यांचं ओळख कमी आहे.
नक्कीच. हा हा, कमी ओळख आहे.
असे हां असे कार्य आणि ओळख कमी म्हणजे कार्य करायला संधी मिळाली नाही त्यांना ग्रामीण भागात.
हा, म्हणजे असा सगळीकडे असं
आता त्यांना एक संधी दिली आपण त्यांना, असं झालेलं आहे. त्याच्यामुळे उदयनराजेंचं थोडंसं पारडं जड असणारच ना.
नक्कीच. आपण आहोत सध्या आता ग्रामीण पातळीमध्ये STच्या थांब्यावर थांबलेलो आहोत आणि बामनोली, जावली तालुक्यातील बामनोली तर्फे कुडाळ या गावामध्ये आपण आहोत.
बामणोली.
बसची वाट पाहण्यासाठी अनेक प्रवासी बसलेले आहेत आणि निवडणुकीची ही प्रत्यक्ष मतदानासाठी सुद्धा हे मतदार वाट पाहत आहेत. कधी एकदा मतदानाची तारीख येते आणि कधी आम्ही मतदान करतो. शेतकरी वर्ग आहे. एकंदरीतच देश पातळीपासून गाव पातळीपर्यंत या शेतकऱ्यांनी चर्चा केलेली आहे, आपला मनातला कौल सांगितलेला आहे. नेमकं काय व्हावं, कशा पद्धतीनं झालं पाहिजे, कुठल्या सरकारने शेतकऱ्यांचं भलं केलं किंवा केलेलं नाही, अशा परखड प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. येत्या 23 एप्रिलला मतदान होणार आहे सातारा जिल्ह्यातलं. मतदार आपला कौल नक्कीच मांडतील, पण एक मात्र या निमित्तानं समस्या समोर आल्या, शेतकऱ्यांचं कोणत्याही सरकारनं भलं केलेलं नाही, कुठेही शेतकऱ्याचा कळवळा सरकारला कोणत्याच आलेला नाही. नक्कीच आगामी काळात जर कोणतंही सरकार येऊ, मात्र शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव मिळावा, शेतकऱ्यांचं कल्याणकारी राज्य यावं, अशा मनातल्या पोटतिडकीनं भावना या शेतकऱ्यांनी मांडलेल्या आहेत. कारण भारत हा शेतीप्रधान देश आहे, शेती जगली तर देश जगला, अशी प्रत्येकाची मानसिकता आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत येणारं जे सरकार आहे त्या सरकारला या शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांचं भवितव्य घडवावं अशी मागणी या निमित्तानं आज या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. मी Imtiyaz Mujawar, VM news Marathi, Satara.